नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. रेश्मा फडतरे. श्री विठ्ठल मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे व स्वराज्य प्रतिष्ठान तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने श्री अलंकापुरी पंचक्रोशी पायी प्रदक्षिणा सोहळा तळेगाव दाभाडे येथे संपन्न झाला. या पायी पालखी सोहळ्याचे स्वागत नूतन संतोष भेगडे व संतोष छबुराव भेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. सोमवार दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता गावतळे भोईआळी येथून पालखी सोहळ्याचे प्रस्थान झाले. त्यानंतर ग्रामप्रदक्षिणा झाल्यानंतर दुपारी 12च्या सुमारास शाळा चौक येथील विठ्ठल मंदिरात पालखी आली. ग्रामप्रदक्षिणावेळी ठिकठिकाणी फटाके फोडून पालखीचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी महिलांनी घरासमोर सडा रांगोळ्या काढून पालखीचे औक्षण केले. दुपारी 12 वाजता श्री विठ्ठल मंदिरात आरती संपन्न झाल्यानंतर भजनाचा व विठुनामाचा गजर करण्यात आला. याप्रसंगी संतोष छबुराव भेगडे यांच्या सहकार्याबद्दल आयोजकांकडून आभार मानण्यात आले. नूतन संतोष भेगडे यांच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या पायी प्रदक्षिणा सोहळा दिंडी प्रमुख माऊली महाराज कदम छोटे व हभप बापूसाहेब डफळ हे आहेत. या सोहळ्याचे यंदाचे 14वे वर्ष आहे. या सोहळ्याचे प्रस्थान गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आळंदी येथून झाले व आज या पायी प्रदक्षिणा सोहळ्याचे तळेगाव दाभाडे येथे आगमन झाले. तळेगावातील गाव तळ्याजवळ सकाळी 11 वाजता स्वराज्य प्रतिष्ठानच्या नूतन संतोष भेगडे यांच्या हस्ते या दिंडीचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर भोईआळी, खडक मोहल्ला, बाजारपेठ, राजेंद्र चौक, तेलीआळी चौक मार्गे उजवीकडे सुभाष चौक, शाळा चौकातून दिंडी विठ्ठल मंदिर येथे आली. विठ्ठल मंदिर येथे संतोष छबुराव भेगडे यांनी दिंडीचे स्वागत केले. आरती, भजन व महाप्रसादानंतर दुपारचा विसावा घेऊन पायी प्रदक्षिणा सोहळ्याचे पुढे इंदोरीकडे प्रस्थान होणार आहे. याप्रसंगी तळेगाव दाभाडे येथील नागरिक व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.